आता घरात जाऊन काय सांगायचं माहिती आहे का? नऊ नंबरला पंजी चिन्ह, पंजी ते काय शेत नांगराची पंजी जी आहे का ते आहे, त्याच्यावर मतदान टाका मग घरात सांगायचं.
हा. हा.
काय सांगता?
हा.
प किती नंबरला आहे?
नऊ.
नऊ नंबरला आहे. आठवण सांगायचा. ए नव्याण्णव नाही रे बाबा, नऊ नऊ. हे वाढीव दिसतं पोरगं लई. हा काय सांगता?
हा.
घरात जाऊन काय सांगायचं?
वन वन
नऊ नंबरवर जायचं, पंजी चिन्ह दिसतंय,
हा, नऊ नंबर पंची चिन्ह.
बटन दाबा म्हणायचं. ओके, चला प्रश्न नीट ऐका बरं का बाळांनो.
हा. हा.
रमेशला चार भाऊ होते. हो, एकाचं नाव रविवार, एकाचं नाव सोमवार, एकाचं नाव मंगळवार, तर चौथ्याचं नाव काय?
बुधवार.
एकाचं ना सोमवार,
रविवार, एकाचं नाव सोमवार, एकाचं नाव मंगळवार, तर चौथ्याचं नाव काय?
बुधवार. बुधवार.
बुधवार,
बुधवार. बुधवार.
खरं खरं सांगा बरं का.
बुधवार.
खरं खरं बुधवार. खरं.
बाप रे, जरा थांब रे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, Dhanraj Birajdar Official YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मी गेल्या पाच सहा दिवसापासून संभाजीपेठचे अधिकृत उमेदवार तुळजापूर विधानसभेचे शिवश्री शरद हरिदास पवार यांचा अनुक्रमांक आहे नऊ आणि त्यांची निशाणी आहे पंजी. हे या पंजीसमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा म्हणून गावागावामध्ये फिरत आहे. फिरत असताना एक आगळा वेगळा अनुभव आपल्याला येत आहे, तो आपण मोबाईलद्वारे यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकत आहे. आता मी आलो आहे फुलवाडी या ठिकाणी. त्या ठिकाणी आल्याच्या नंतरनं हे जे लहान लेकरं आहेत हे भेटले आणि यांच्यासोबत संवाद साधताना जरा एक मला माझे लहानपणाची दिवस आठवले, कारण की आम्ही असंच जरा म्हणजे वांड होतो. वांड म्हणजे बाबा एक वेगळं पण होतं, काहीतरी काहीतरी एक वाढीव करत बसायचो. ते वाटल्याच नंतर जरा या लेकरांना बघून एखादा व्हिडिओ काढा वाटला म्हणून व्हिडिओ करतोय. काय रे बाबा आता का करायचं आहे?
नऊ नंबरला पंजी बटन दाबा.
खरं का उगं म्हणलंय?
खरं खरं हा, सांगता.
हा घरात सांगतो का? ते पंजवाला कुठे गेला? ए मामा इकडे तू पुढं. का करायचं मला ट्रॅक्टर इकडे इकडे रे, आई इकडे का करायचं नाही इकडे. ते पोरगं काय म्हणला, मला पणजी देतो का म्हणला, आमचा उमेदवार निवडून आला तर ट्रॅक्टर घेऊन पणजी नांगरला या बघा म्हणून सांगतोय.
पणजी देता मग.
म्हणजे असे हसत खेळत हे आयुष्य आहे, आपल्याला हसत खेळतच जगायचं आहे. कधी कुणाचं काय होईल काय सांगता येत नाही, त्यामुळं तुम्ही आनंदी राहा, मीही आनंदी राहतो.
आलं माती पोरगा.
हे एवढं करत असताना तुळजापूर विधानसभेचे अधिकृत उमेदवार संभाजी ब्रिगेडचे शरद हरिदास पवार यांची निशाणी आहे पणजी. या पणजीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा एवढंच सांगतो. हे काय करायचं रे बाबा नो?
नऊ नंबरला पंजी दाबा.
खरं का उगं इमानदार ना?
खरं. हा.
आता घरात गेल्यावर सांगतो का?
हा.
पप्पाला मम्मीला सांगा.
हो.
का सांगतो?
पणजी बटनाचं.
पणजी नऊ नंबरला दाबा.
न ओके हां चला. हे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर बघायला मिळतं तुम्हाला. Dhanraj Birajdar Official नावाचं यूट्यूब चॅनल आहे माझं, ते सर्च करा, त्याच्यावरती हे तुमचं व्हिडिओ मिळतंय. ए वाघ इकडे रे, तर मित्रांनो, फुलवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत प्रचार करत असताना. तर आपण हे लहान लेकरं भेटल्याच्या नंतर यांच्यासोबत आपण थोडंसं आलेत तर थोडं हसिक मजाक व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. त्यांच्यासोबत थोडंसं एक प्रश्न मंजुषा खेळावं म्हणतोय. जो कोणी यांच्यातील प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल त्याला एक पार्लेजी बिस्किट पुडा. काय मंजूर आहे का रे?
हा.
कोण कोण आहे? हा का सगळं? कोण आहे? काय रे तू असं खा का? बघा बरं का, जबाबदारी नीट लक्षात ठेवा. तू इकडे रे, तू इकडे. अरे त्या बाजूला व्हिडिओ होती ना, त्या बाजूला तू बी इकडे भाई, ह्या पोराच्या पलीकडे इकडे आहे सगळेजण.
ए नाही घे.
तू बी इकडे. हां बारकी इकडे. हां आलो का आता? प्रश्न ऐकताव का?
हो.
हो, प्रश्न सांगू?
हा.
प्रश्न मी काय विचारलो होतो तुम्हाला
एक ये-
सांगा.
सांगा.
रमेशला रमेशला चार भाऊ होते.
हां,
एकाचं नाव रविवार, एकाचं नाव सोमवार, मंगळवार,
एकाचं नाव तर चौथ्या भावाचं नाव काय?
रमेश. रमेश.
बुधवार, बुधवार.
काय?
रमेश.
ह्या पोराला बाजूला काढ रे, ह्या पोराला बाजूला काढा. हेच पोराचं उत्तर बरोबर आहे बरं का. इकडे इकडे बाळा, तू एकटा जिंकलास, बाकी सगळे हारलो तुम्ही. हां, काय नाव आहे बाळा?
रमेश.
गुड. ह्या पोळा ह्या पोराला कळालं प्रश्न. तुम्हाला प्रश्न कुणालाच कळाला नाही तरी काळजी करू नका. तुम्ही एक एक रुपयाचे चॉकलेट खावा. त्या पोराला आपल्याला काय द्यायचं? बिस्किट पुडा द्यायचा. चला, ठरल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे जो जिंकलाय, कोण जिंकले रे? हां हा बस, तुला बिस्किट पुडा घे. बाकी सगळेजण चॉकलेट घ्या. दे सगळ्या चॉकलेट.
गणेश इथं. दिनेश.
अगदी हा व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे की कोणतंही काम करत असताना मन लावून केलं आणि त्यात थोडंसं वेगळं पण आणलं, आपला दिवससुद्धा चांगला जातो आणि इतरांना सुद्धा आपला आनंद देता येतो. तर ऐका रे, आता आपल्याला हा चॉकलेट एक मिनिट इकडे. आता आता घरात जाऊन काय सांगायचं आहे?
मतदान टाका.
किती नंबरला पणजी? ओके, चला.